बघा मित्रांनो, आंबा पिकायला आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. सायंकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी चालत चालत पुढे निघालेलो आहे. या दिवसामध्ये झाडांना पालवी येते आणि सर्वत्र हिरवीगार झाडे दिसतात. आता मी चालत चालत वरती जाणार आणि आंबे कुठे आहेत का बघणार आणि आंबे लागलेले तोडून आंबे पिकायला लागलेत की नाही ते बघणार. मित्रांनो, सायंकाळी या सह्याद्री पठाराच्या पायथ्याशी चालायला खूप मजा येते, कारण हवा एकदम गार असते आणि निसर्ग एकदम शांत असतो. पक्ष्यांचा आवाज आणि या सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये चालायला खूप मजा येते. शुद्ध हवा घेत मी पुढे निघालेलो आहे. तुम्हाला दिसत असतील ही हिरवीगार झाडे आणि या झाडाच्या आणि या निसर्गाच्या सान्निध्यामधून चालायला खूप मजा येते. तुम्हाला दाखवतो सर्वत्र हिरवीगार झाडे कशी दिसत आहेत. मित्रांनो, मी आता शेत जमिनीतून चालत चालत वरती निघालेलो आहे. वरती आहे सह्याद्री पठार आणि सह्याद्री पठाराच्या पायथ्याशी आहे शेत जमीन. पण सध्या माणसांनी शेती करणे सोडले आहे. माणसे शहराकडे वळाली आहेत आणि शेतीकडे कोणीही लक्ष देत नाही. या एवढ्या शेत जमिनीमधून या ठिकाणी इथे दोन वाफे दिसत असतील. ही शेती फक्त केलेली आहे, बाकी सर्व शेती माणसाने सोडून दिलेली आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा सह्याद्री पठाराच्या टोकापर्यंत शेती केली जात होती. माणसे वरती नाचण्याची शेती करायचे आणि खाली भुईमुंग आणि भाताची शेती करायची. पण आता माणसे कष्ट करायला मागत नाहीत. थोड्या पैशासाठी शहराकडे वळतात आणि शेती सोडून देतात. पण माणसांनी शेती केली पाहिजे. शेती केल्यामुळे माणसाच्या शरीराचा व्यायाम पण होतो आणि मनुष्य निरोगी राहतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी आलेलो आहे. इथे भरपूर आंबे लागलेले आहेत. आता बघूया आंबे पिकायला लागलेत की कच्चे आहेत. मे महिना आला आहे, आता आंबे पिकायला लागले असतील. बघा मित्रांनो, इथे आंबे आहेत आणि हे आंबे कसे आहेत बघा. ह्या आंब्यांचा वास तर खूप छान येत आहे आणि या आंब्याला सर्वत्र भरपूर आंबे लागलेले आहेत. हा खूप जुना आंबा आहे. आता आपण अजून वरती जाऊन बघूया. वरती अजून आंब्याची झाडे आहेत. मित्रांनो, आता मी आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आंब्याचे भरपूर झाडे आहेत, पण 70% आंब्यांना पालवी आलेले आहे, आंबे कमी आहेत. आता आपण या ठिकाणी बघूया कुठे पिकलेला आंबा भेटतोय की नाही. माझ्यासोबत माझी बायको पण आलेली आहे आणि ती सह्याद्री पठारामधून चालायला खूप दमलेली आहे, कारण तिला या सह्याद्री पठारामधून चालायची सवय नाही. माझे लहानपण या सह्याद्रीच्या सानिध्यामध्येच गेलेले आहे. आम्ही लहान होतो तेव्हा या सह्याद्री पठारावर दररोज जायचो. मुले सह्याद्री पठाराच्या वरती जाऊन खूप खेळायची, कबड्डी, खो खो आणि डोंगरावरून पावसाळ्यामध्ये खाली घसरत यायचो. त्यावेळी खूप छान मजा यायची आणि ते दिवसच वेगळे होते. मित्रांनो, या आंब्याच्या बागेमध्ये एका आंब्याला आंबे लागलेले आहेत. आता बघूया हे आंबे पिकलेले आहेत की कच्चे आहेत. आणि या आंब्यामधून एक पिकलेला आंबा पण आता शोधावा लागेल आपल्याला, कारण खूप दिवस झालं पिकलेला आंबा खाल्लेला नाही. बघा मित्रांनो, माझ्या मागे सह्याद्री पठार आहे आणि सह्याद्री पठाराच्या पायथ्याशी इथे आंब्याची बाग आहे आणि हे आंबे वरून केसरी आहेत आणि खाली हिरवे आहेत. आता आपण बघूया इथे कुठे आंबा भेटतोय का पिकलेला. ह्या आंब्याच्या बागेमध्ये एक आंब्याचे झाड भेटले, त्याला भरपूर आंबे लागलेले आहेत. बघा मित्रांनो, ह्या आंब्याचा कलर वरती केसरी आहे आणि खाली हिरवा आहे. हा आंबा खायला खूप चविष्ट असणार आहे आणि पुढे पण आंब्याचे खूप झाडे आहेत, पण आता अंधार होत आलेला आहे, त्यामुळे मी पुढे काय जाणार नाही. इथूनच एखादा पिकलेला आंबा भेटतोय का बघणार. या ठिकाणी आणखी एक आंब्याचे झाड आहे, त्याला पण एक पिकलेला आंबा मला दिसत आहे. आता आपण जवळ जाऊन बघूया तो आंबा पिकलाय की नाही. या ठिकाणी एक आंबा पिकल्यासारखा दिसत आहे, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. बघा मित्रांनो, हा एक आंबा आहे, हा पिकलेला आहे. आता आपण हा आंबा काढून बघूया कसा लागतोय. ह्या आंब्याच्या झाडाजवळ आल्यानंतर मित्रांनो लहानपणीची आठवण आले, कारण आंब्यावरती चढता तर येणार नाही, कारण या आंब्याच्या झाडावरती मुंग्या खूप आहेत. आता हा दगड आहे, हा दगडाने हा पिकलेला आंबा आपण पाडूया. हो बघा बघा, आंबा पडलेला आहे आणि दूरपर्यंत गोलटत गेलेला आहे. बघा मित्रांनो, खालून हा आंबा पिकल्यासारखा दिसत होता, पण बघूया हा आंबा पिकलाय की नाही. तर मित्रांनो, हा आंबा कच्चा आहे, पण आता आपण फोडून बघूया आतमधून आंबा पिवळा आहे की कच्चा आहे.
आंब्याचा वास तर खूप छान येत आहे. आपण फोडून बघूया. वाव, बघा मित्रांनो, आंबा पिकायला आलेला आहे. आता आंबा खाणार आणि तुम्ही पण खायला या. आतून आंबा पिवळा झालेला आहे. थोड्या दिवसात या झाडावरती आंबे पिकणार आहेत. पण आंबा पाडल्यानंतर आंबा कच्चा होता, तो आंबा आता खाला, खूप मजा आले. आंबा गोड होता, आतून पिवळा झालेला होता. तर मित्रांनो, या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर खाण्यासाठी खूप काय मिळतं. या दिवसामध्ये आंबे, जांभळे आणि कटके मिळतात. त्यामुळे हा जंगली मेवा खायला खूप मजा येते आणि या सह्याद्रीच्या जंगलातून फिरायला खूप मजा येते. तुम्हाला हे सह्याद्री पठार मी जिथून चालत आहे सर्व काळे दिसत असेल, कारण माणसाने हे जंगल, ही पठारे स्वतःच्या फायद्यासाठी जाळलेले आहेत. कारण ही जंगल आणि ही पठारे जळल्यामुळे झाडांना खूप नुकसान होते. झाडांच्या पालव्या सुकून जातात. माणसाने स्वतःसाठी निसर्गाची नुकसान करणे सोडले पाहिजे, कारण हा निसर्ग आपल्याला खूप काय देतो. उन्हामध्ये सावली देतो, ऑक्सिजन देतो, जंगली मेवा देतो. या निसर्गाला आपण जपले पाहिजे. त्यामुळे माणसाचे आयुष्य दीर्घ आयुष्य होईल आणि माणूस सुखी राहील. मित्रांनो, आज मी सायंकाळी सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर मला खूप फ्रेश आणि खूप छान वाटले, कारण या सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी आल्यानंतर मला आंब्याची भरपूर झाडे दिसली, पण काही आंब्यांना आंबे होते आणि काही आंब्यांना पालवी आलेली होती. मी एक आंबा तोडला आणि खाल्ला पण आणि तुम्हाला देखील दाखवला. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या वरती आहे सह्याद्री पठार आणि सह्याद्री पठाराच्या वरती तुम्हाला सर्वत्र सागवानाची झाडे दिसत असतील आणि या सागवानाच्या झाडांना पाने नाहीत. याचे कारण एकच आहे, मी ज्या ठिकाणी उभा आहे ही जमीन तुम्हाला काळी दिसत असेल आणि ही सह्याद्री पठारे पण तुम्हाला काळी दिसत असतील. याचे कारण आहे माणसाने स्वतःच्या फायद्यासाठी ही जंगले जाळलेली आहेत. तर मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, माणसांनो स्वतःच्या फायद्यासाठी या निसर्गाला नुकसान पोहोचवू नका. हा निसर्ग आपला सर्वस्व आहे. उन्हामध्ये आपल्याला निसर्ग सावली देतो आणि हा जंगली मेवा निसर्ग आपल्याला फ्री देतो. आंबे, करवांदे, जांभळे, कटके असे अनेक निसर्गाचे जंगली मेवे आहेत. हा निसर्ग आपल्याला फ्री देतो. म्हणून मित्रांनो, या निसर्गाची आपण जपणूक केली आहे.
प्रत्येक माणसाने पावसाळ्यामध्ये 10 जरी झाडे लावली तर हा निसर्ग अजून भरभरून हिरवागार होईल आणि अजून आपल्याला काही देईल. तर मित्रांनो, या निसर्गामध्ये कधीही आग लावू नका. कुठे तुम्हाला आग दिसली तर ती आग विझवा, कारण ह्या निसर्गाची जपणूक आपण केली तर ही पृथ्वी आणि हे सर्व सह्याद्रीची झाडे हिरवीगार होतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण वेळात वेळ काढून या निसर्गाच्या सानिध्यामध्ये फिराया. तुम्हाला देखील या निसर्गाच्या सानिध्यामध्ये फिरायला आल्यानंतर खूप छान वाटेल. शुद्ध हवा, गारगार हवा आणि या खुल्या निसर्गामध्ये फिरायला तुम्हाला देखील शांत आणि मन मोकळे होईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.